हा गावच किंवा ही शेतीच आपल्यासाठी संपूर्ण नाही, हा संपूर्ण आयुष्य, संपूर्ण जग हा तुमच्यासाठी आहे. कुठेही मनसोक्त फिरा आणि मनसोक्त काम करा, मनसोक्त आपलं जीवन जगा, निराशेने आपलं जीवन संपवू नका. नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, आपण व्हिडिओ बनवलं होतं की जोपर्यंत BJP सरकार असणार आहेत तोपर्यंत आपण शेती करणार नाही. सोयाबीन लावलं होतं 2 एकरमध्ये, जितकं लावलं तितकं सुद्धा रुपये निघाले नाहीत. हे माझीच नाहीत, संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची परिस्थिती आहे आणि त्यावर कमेंट्स सुद्धा आले. माझ्या सबस्क्राईबर बांधवांनो, माझ्या फॅमिलीतले आहात तुम्ही आणि तुम्ही मनापासून कमेंट्स दिल्या, ते कमेंट्स मी पूर्ण वाचतोय पूर्ण. त्याबद्दल काही कमेंट्स मी तुम्हाला दाखवतो, हा बघू शकता तुम्ही. काही कमेंट्स मी वाचल्या आणि त्यावर मला बोलायचं आहे समजा. आता हा नारायण करडे भाऊ म्हणतोय, भाऊ तुझं बरोबर खरोखर बरोबर आहेत, सर्व शेतकरी लोकांनी स्वतःसाठी पीक पिकवा, मार्केटमध्ये काही घेऊन येऊ नका, म्हणजे सर्वांना समजल शेतकरी किती महत्त्वाचा आहेत. असे अनेक कमेंट्स आहेत. शेतकऱ्यांची खरी अवस्था आहे वाईट आहेत म्हणा राहुल NSK म्हणतात. आणि त्यानंतर विजय चव्हाण म्हणतात, मनातल्या भावना आहे ही प्रत्येक शेतकऱ्यांची, पण पर्याय नाहीत, BJP हटवा आणि शेतकरी वाचवा. तर ह्या काही कमेंट्स आहेत. पुढच्या कमेंट्समध्ये सुद्धा मी तुमचं पण कमेंट्स वाचणार. पण यावर आता भाऊ म्हणतोय, नारायण भाऊ म्हणतोय, आपल्यासुद्धा आपल्यासाठीच पीक फक्त पिकवा म्हणतोय. आणि खरोखर आहेत, तुम्ही शपथ घेऊ शकत नाहीत, तुम्ही शेती करणारच, तुम्ही किती सांगितलं तरी तुम्ही शेती करणारच. कारण मला माहीत आहे, आजोबा पंजोबापासून मला 100 वर्षापासून माझो पंजोबा करत होते शेती, तेव्हापासून काही उरलंच नाहीत आणि शेती काय वरी येऊ दिलीच नाहीत. पण ही शेतकरी मातेची चूक नाही, चूक आहे ती या सरकारची. हा सरकार आपल्याला वरी येऊ देत नाही. पिकवतो आपण खूप, आपली माता शेतकरी शेती माता ही सुद्धा आपल्याला खूप पिकवते, पण काय करायचं, हा सरकार आपल्याला येऊ देत नाही. त्यासाठी पर्याय काय हा भाऊ सांगतोय, नारायण भाऊ, की आपल्या स्वतःसाठी पिकवायचं. हो खरोखरच एकच एकर पिकवायचं, आपल्या शेतकरी बांधवांसाठी पिकवायचं, आपल्या स्वतःसाठी. आणि विकायचंही असेल तर शेतकरी बांधवांनाच, आपलं पीक जे विकायचं आहेत ना ते शेतकरी बांधवांनाच. शेतकरी आहे का तुझ्याजवळ सातबारा आहे का, त्यांनाच विकायचं. तेव्हाच समजेल या सरकारला आणि या जनतेला.
मी आता कोणाचाच विचार करणार नाही, माझ्या शेतकरी बांधवांचाच विचार करणार. का की माझ्या शेतकरी बांधव दिवसेंदिवस आत्महत्या करतोय, त्याला भाव भेटत नाही योग्य. किती काबाड कष्ट करतोय तरी त्याला भाव भेटत नाही, म्हणून आत्महत्या करावी लागते. का की कर्जापायी, कर्जापायी आत्महत्या करावी लागते. म्हणून माझ्या शेतकरी बांधवांनो, छोटासा व्यवसाय दुसरं करा, एकच एकर ना टाका, काहीतरी धान्य पिकवा आपल्या स्वतःसाठी आणि शेतकरी बांधवांनाच विका. आणि शेतकरी बांधवांना विकले, साईडला छोटी मोठी बिझनेस करा, छोटं मोठं धंदा करा, काहीतरी छोटं मोठं व्यवसाय करा. त्या व्यवसायाच्या माध्यमातून आपण जे काही कमवतो ते शिल्लक राहणार, पण शेतीत शिल्लक राहणार नाही. काय काय व्यवसाय करायचं, कसं करायचं हे आपण जाणणारच आहोत. मी खूप व्यवसाय ठरवून ठेवले आहेत माझ्या शेतकरी बांधवांसाठी, काय काय करायचं आहे आपल्याला, हे आपल्याला सक्षम बनायचं आहे. शेतकरी बांधवांनो, हा आत्महत्या हा पर्याय नाही. काहीतरी आता मी निर्णय घेतला, मी आत्महत्या केलं असतं, अरे पीक नाही, काही नाही, शिल्लक काहीच नाही, पण असं करायचं नाही. काहीतरी वेगळं डिसिजन घ्यायचं. संपूर्ण जग आपल्यासाठी आहे. कुठेही फिरा, काही करा, कुठेही फिरा, काही करा, कुठेही दोन पैसे कमवा आपल्या परिवारासाठी आणि काहीतरी छोटे मोठे व्यवसाय करा आपल्या परिवारासाठी. हा गावच किंवा ही शेतीच आपल्यासाठी संपूर्ण नाही, हा संपूर्ण आयुष्य, संपूर्ण जग हा तुमच्यासाठी आहे. कुठेही मनसोक्त फिरा आणि मनसोक्त काम करा, मनसोक्त आपलं जीवन जगा. निराशेने आपलं जीवन संपवू नका. काहीतरी उपाय काढू आपण शेतकरी बांधवांसाठी. त्यासाठी व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा, कारण या मानसिकतेतून माझा शेतकरी बांधव निघाला पाहिजे, हाच या व्हिडिओचा उद्देश आहे आणि माझा चॅनलचा सुद्धा उद्देश आहे. भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओत, काहीतरी सजेशन घेऊन, काहीतरी छोटे व्यवसाय करून, काहीतरी आयडिया घेऊन. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.